प्रभू श्रीरामाच्या नूतन बालमूर्तीची दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या मंदिरातील गर्भगृहामध्ये प्रतिष्ठापना होणार आहे. त्या अनुषंगानं नांदेड जिल्ह्यात विविध राम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, जगमगाट उत्सव, भंडारे, महाप्रसाद आदी कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. आज दिनांक 2 जानेवारी रोजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी साई सुभाष या ठिकाणी घेण्यात आली पत्रकार परिषद. आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी दिली माहिती. खासदार चिखलीकर यांच्यासोबतच भारतीय जनता युवा मोर्चाच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा प्रणिताताई देवरे चिखलीकर, भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष माजी प्रवीण भाऊ साले यांनी यावेळी पत्रपरिषदेला संबोधित केलं. खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी 22 जानेवारी रोजी अयोध्येसोबतच महाराष्ट्र देशभर सुद्धा दिवाळीसारखाच आनंद उत्सव साजरा करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. ज्या पद्धतीनं आपण दिवाळीच्या अनुषंगानं रांगोळी, दिवे, त्यासोबतच एकमेकांना मिठाई भरवतो, त्याच अनुषंगानं नांदेड जिल्ह्यात सुद्धा उत्सव साजरा करावा. त्यासोबतच त्या त्या राम मंदिरामध्ये कीर्तनकार, भजन आदी कार्यक्रम सुद्धा व्हावेत असं त्यांनी यावेळी सांगितलं. खासदार चिखलीकर यांच्या वतीनं स्वतः 2 लाख दिवे वाटप केले जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जुना मोंढा इथल्या मुख्य राम मंदिर या ठिकाणी ज्यावेळी अयोध्या बाबरी मस्जिद प्रकरणी कारसेवक गेले होते, त्या कारसेवकांचा यथोचित सत्कार, सन्मान, गौरव जुना मोंढा या ठिकाणी करण्यात येणार आहे. कार्यकर्त्यांचा, कारसेवकांचा सत्कार, महाप्रसाद, त्यासोबतच नांदेड शहरातल्या ठिकठिकाणच्या राम मंदिरांना 22 जानेवारी रोजी भेटी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री भाई नरेंद्र मोदी यांनी अयोध्या या ठिकाणी गर्दी करू नका असं आवाहन केल्यामुळे मी स्वतः मतदारसंघातील वेगवेगळ्या राम मंदिरात जाऊन जनतेच्या आनंदोत्सवामध्ये सहभागी होणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी माझ्यावरती चुकीच्या पद्धतीनं आरोप करणं, त्यासोबतच सभागृहात बोलत नसल्याचं सांगितलं, परंतु माझ्या कार्याचा अहवाल हा जनतेसमोर असल्याचं सुद्धा खोचक टीका यावेळी त्यांनी माजी मुख्यमंत्री चव्हाण यांच्यावर केली. त्यासोबतच माजी मुख्यमंत्री चव्हाण यांनी भाऊराव चव्हाण कारखान्यासाठी 300 कोटी कोणत्या विद्यमान मंत्र्याकडून आणले, त्यामुळं ज्यांच्या काळात पैसे आले नाहीत त्या भाजपच्या काळात त्यांना पैसे मिळाले, त्यामुळं कोण कोणाची पायकडे वळते आहे असा सुद्धा खोचक टोला त्यांनी यावेळी लगावला. रेल्वेच्या प्रश्नावर आपण भरीव असं काम केलं असून नांदेड शहरातून मोठ्या प्रमाणात तिरुपती बालाजी असेल आणि इतरही राज्यामध्ये रेल्वे गाड्या सोडण्याचा प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून केला असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं. नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात गॅसच्या माध्यमातून पाईपलाईनद्वारे गॅस पोहोचण्याच्या कामाला सुद्धा गती आली असून येत्या काही दिवसामध्ये त्याचं कार्यालय नांदेड इथं सुरू होऊन संपूर्ण कामाला यावेळी सुरुवात होणार असल्याचं सुद्धा प्रसार माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नानंतर सांगितलं. विमानतळ हा प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, तोही मार्गी लावू असं त्यांनी बोलताना यावेळी सांगितलं.
जानेवारी रोजी 12:20 प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना अयोध्यामध्ये होणार आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते तो कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेला आपल्यामार्फत माझी विनंती आहे की आपण आपापल्या गावामध्ये मंदिरावर रोषणाई करावी, घराच्या समोर दिवे लावावेत आणि एक प्रकारे दीपावली साजरी करावी अशा पद्धतीची विनंती देखील आहे. ज्या भागामध्ये समाज प्रबोधनकार असतील, कीर्तनकार असतील, त्यांचे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम, कीर्तनाचे कार्यक्रम, ज्यांना शक्य असेल तिथं महाप्रसादाचे कार्यक्रम, अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अति उत्साहाने दीपावली साजरी करावी अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी मी करतोय. मला खात्री आहे सर्वच जण अयोध्येला एका दिवशी जाऊ शकणार नाही, टप्प्याटप्प्यानं, कारण कार्यक्रम एवढा मोठा होणार आहे. देशातून लाखोच्या कोटीच्या संख्येनं लोक तिथं राहतील. त्यामुळं 22 जानेवारी हा आपल्या गावामध्ये आपण सर्वांनी साजरा करावा आणि उत्साह साजरा करावा अशी विनंती करतोय.